लोकसभेसाठी मतदान करुन बाबासाहेबांना अभिवादन. 95 वर्षीय आजीने केले लोकशाही बळकट करण्याचे काम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी केले यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी मतदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा अधिकार दिला आहे. याच अनुषंगाने आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी 95 वर्षीय आजी गंगादेवी शंकरलाल कान्हु यांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे काम केले आहे. निवडणूक आयोगामार्फत 85 वर्षेवरील व्यक्तींना तसेच दिव्यांग व्यक्तींना घरीच मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार दिलाय. अशातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील पुसद शहरातील गंगादेवी शंकरलाल कान्हु या 95 वर्षीय वयोवृद्ध आजीने मतदान केंद्रावर न जाता आपल्या पुसद शहरातील छत्रपती शिवाजी वार्ड येथील निवासस्थानी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी गंगादेवी कान्हु यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान दिसून आले. लोकसभा निवडणुकीत 100% मतदान व्हावे या उद्देशाने निवडणूक आयोगाने श्रीमती द्वारकाबाई नारायण चव्हाण पाटील वय वर्ष 90 यांचे मतदान घरी येऊन करून घेतले. योगायोगाने भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी लोकशाही बळकट राहावी म्हणून प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिला. हे खरोखरच खूप मोठं कार्य आजच्या पावनदिनी मतदान झाले. हेच बाबासाहेबांना अभिवादन, अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत. या मतदान प्रक्रियेत पुसद शहर निवडणूक आयोगाचे अधिकारी, पोलीस बूथचे BLO समक्ष मतदान चित्रीकरणासह अत्यंत गोपनीय पद्धतीने मतदान झाले. आपणही 26 एप्रिल 2024ला लोकसभा निवडणुकीत 100% मतदान करावे असे आवाहन LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्रचे वतीने करण्यात आले आहे.
मतदान केलं. घरी आले होते मतदानाचे लोक. म्या घरी मतदान केलं. माझं मतदान झालं. मला खूप आनंद झाला.